गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील फिर्यादी सागर दत्तात्रय पाटील, राहणार जगताप तालीम, गावभाग, इचलकरंजी यांनी 3 एप्रिल 2025 रोजी शिवाजीनगर पोलीस स्टेशन इथं मनोज किसन साळुंखे, शहानवाज दस्तगीर मुजावर, दीपक मारुती कोळेकर या तिघांनी संगनमत करून फिर्यादी याला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन खंडणी मागून शिवीगाळ आणि मारहाण करून जबरदस्तीनं पैसे काढून घेतले अशा आशयाची तक्रार दिली होती. यानुसार आरोपींना अटक करून 7 एप्रिल 2025 रोजी पोलीस कोठडी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी दिली होती. नंतर आरोपींचा जामीन अर्ज आरोपींच्या वकिलांनी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इचलकरंजी यांच्या कोर्टात दाखल केला होता. या जामीन अर्जावर आरोपीचे वकील, सरकारी वकील तसंच मूळ फिर्यादीतर्फे वकील यांचा युक्तिवाद झाला. सरकारी वकील ॲडव्होकेट सूर्यकांत मिरजे आणि मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट शिवकुमार सुखदेव लकडे यांनी कोर्टाच्या समोर असा युक्तिवाद केला. आरोपींच्यावर यापूर्वी बरेच गुन्हे दाखल आहेत. आरोपी हे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले आहेत. तसंच आरोपींना राजकीय वरदहस्त देखील आहे. प्रथमदर्शनी FIRमध्ये आरोपींची नावं तसंच त्यांची भूमिका स्पष्ट आहे. त्यावरून हे प्रथमदर्शनी सिद्ध होतं की आरोपींचा या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे. अशा परिस्थितीत आरोपी जामिनावर बाहेर आलेस साक्षीदार आणि फिर्यादी यांच्या जीवाला धोका आहे. त्याबाबतचं मूळ फिर्यादी यांनी कोर्टात शपथपत्र देखील दाखल केलं आहे. त्यामुळं संपूर्ण बाबींचा विचार करून तसंच तपास हा देखील अपुरा असल्यानं सद्य परिस्थितीला जामीन देणं न्यायोचित ठरणार नाही. त्यामुळं कोर्टानं वरील सर्व कारणांचा विचार करून आरोपींचा जामीन अर्ज नामंजूर केलाय. प्रस्तुतचे काम सरकारी वकील ॲडव्होकेट सूर्यकांत मिरजे आणि मूळ फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट शिवकुमार सुखदेव लकडे यांनी पाहिले. सलग दुसरा गुन्हा दाखल झाल्यामुळं खळबळजनक ठरलेल्या या घटनेच्या जामिनाच्या निकालाकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं.
फिर्यादी सागर दत्तात्रय पाटील, जगताप तालीम, गावभाग, इचलकरंजी यांच्यावरती मनोज साळुंके, शहानवाज मुजावर, दीपक कोळेकर या तिघांनी मिळून त्यांना त्यांची जी जमीन होती ती जमीन बळकवण्यासाठी तिघांनी मिळून बोलवलं होतं आणि बोलवून त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली होती व 11,000 रुपये त्यांच्या खिशातून काढून घेतले होते व खंडणीची रक्कम देखील मागितली होती. अशा आशयाची तक्रार शिवाजीनगर पोलीस स्टेशनला फिर्यादी यांनी दाखल केली होती. त्या अनुषंगाने त्याचा तपास होऊन त्यामध्ये त्या तिन्ही आरोपींना अटक झाली होती व त्यांचा जामीन अर्ज दाखल केला होता. तर सदरचा जामीन अर्ज आज गुणदोषावरती चालवून तो नामंजूर करण्यात आला. तर तो नामंजूर करण्यापाठीमागची जी कारणं आहेत ती अशी आहेत की गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आरोपी आहेत, त्यांना राजकीय वरदहस्त आहे. तसेच फिर्यादी जो आहे तो फिर्यादीला त्याचा जीविताला बरे वाईट होईल, त्यांना साक्षीदारांना परत तो दबाव टाकतील, या कारणांचा विचार होऊन मेहरबान कोर्टाने सदरचा जामीन नामंजूर केलेला. सदरचे कामी सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट सूर्यकांत मिरजे व तसेच फिर्यादीचे वकील म्हणून मी स्वतः काम पाहिले आहे.